तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर येत्या बावीस तारखेला येत आहे मित्रांनो बैलगाडा शर्यतीतील सर्वात मोठे नाशिकचे मैदान, म्हणजेच गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं मैदान. तर मित्रांनो, नाशिकमधला हा सर्वात मोठा पहिलाच मैदान आहे. तर या मैदानासाठी आपण बघणार आहे कोणकोणते नंदी सज्ज झाले आहे आणि त्यातले त्यात बकासूरचा पैरा कोण असणार आहे ते लास्टला तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करू. तर सर्वात आधी आपण बक्षिसाचे स्वरूप बघणार आहे की कशा प्रकारचे बक्षिसं तुम्हाला भेटणार आहे या मैदानासाठी. त्याच्यानंतर एंट्री फीस वगैरे सगळ्या गोष्टी करून इन्क्लूड करून आपण स्थळ कुठे आहे या मैदानाचं हे पण बघणार आहे. त्याच्यानंतर कोणते नंदी सज्ज झाले आहे ते बघणार आहे. अशा प्रकारे व्हिडिओचा फॉर्मॅट असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बॅनर जर नीट दिसत नसेल तर तुम्ही क्वालिटी वाढवू शकता ॲडव्हान्स क्वालिटीमध्ये जाऊन तीन डॉटवर क्लिक करून. त्याच्यानंतर जर तुम्हाला बॅनर एकदम अजून क्लिअर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, सबस्क्राईब करून तिथे जाऊन तुम्ही बॅनर क्लिअरली बघू शकता. तर चला मित्रांनो, तुम्हाला मैदानाचं लोकेशन सांगतो आधी. तर युवा हिंदकेसरी मैदान, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड आणि जिल्हा नाशिक इथे हा मैदान भरणार आहे मित्रांनो. तर मैदानाचा जो प्रथम क्रमांकाचा जो बक्षीस असणार आहे तो आहे दोन लाख अकरा हजार रुपये, मोठा बक्षीस आहे मित्रांनो. त्याच्यानंतर द्वितीय क्रमांकाच्या गाडीला भेटणार आहे एक लाख एक्कावन्न हजार रुपये मित्रांनो.
तिसऱ्या क्रमांकाच्या गाडीला भेटणार आहे मित्रांनो एक लाख
अकरा हजार रुपये. त्याच्यानंतरची जी चतुर्थ क्रमांकाची गाडी उतरणार आहे त्याला भेटणार आहे मित्रांनो एकाहत्तर हजार. पाचव्या क्रमांकाच्या गाडीला भेटणार आहे एकावन्न हजार. सहाव्या क्रमांकाच्या गाडीला एकतीस हजार आणि सातव्या क्रमांकाच्या गाडीला भेटणार आहे मित्रांनो एकवीस हजार. अशा प्रकारे बक्षिसाचं स्वरूप होतं मित्रांनो. एंट्री फी फक्त तुम्हाला अकराशे रुपये मोजावं लागणार आहे या मैदानासाठी, खूप कमी आहे जे की. आणि मित्रांनो, त्यातले त्यात तुम्हाला क्वार्टर फायनलसाठी सुद्धा मोठी बक्षीस आहे. म्हणजेच शॉर्टकटमध्ये सांगितलं तर नाशिक जिल जिल्ह्यातील खरोखर सर्वात मोठं मैदान आहे आतापर्यंतचं. तर चला मित्रांनो, आता आपण बघू कोणकोणते नंदी या मैदानासाठी सज्ज झाले आहे. तर ही माहिती जी आहे मी सत्तर टक्के ही माहिती खरी ठरणार आहे, कारण मी सगळं विचारपूस करूनच हे व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर पहिला जो नंदी तुम्हाला मैदानात दिसू शकते तो म्हणजेच रैना आहे मित्रांनो. रैनानंतर दुसऱ्या नंबरचा नंदी आहे मित्रांनो कॉकटेल. कॉकटेल रूप सुंदरसुद्धा तुम्हाला या मैदानासाठी सज्ज दिसू शकते मित्रांनो. त्याच्यानंतर चिमण्या, चिमण्या फिक्स या मैदानासाठी येणार आहे. जिथं मोठं मैदान राहते तिथं चिमण्या नक्की फिक्स राहते मित्रांनो. चिमण्या आणि संभाजीनगरची एक दोन अजून बैलं तुम्हाला तिथं दिसणार. त्याच्यानंतरचा जो नंदी होता मित्रांनो तो म्हणजेच अर्जुन. अर्जुननं नुकताच एका कालच्या परवाच्या स्वाभिमान केसरीमध्ये मित्रांनो गुलाल घेतला आहे. तर अर्जुनसुद्धा तुम्हाला त्या मैदानात दिसणार आहे. अर्जुन नंतर मित्रांनो तुम्हाला सर्जेसुद्धा या मैदानासाठी सज्ज दिसू शकते. सर्जा पण सध्या सगळेच मैदानं कव्हर करत आहे. तर मित्रांनो, सर्जेनंतर तुम्हाला द्वारलीचा हरण्या पण या मैदानासाठी सज्ज दि दिसू शकते मित्रांनो. त्यानंतर महाराजशी माझं बोलणं झालं मित्रांनो. महाराजचे जे मालक आहे त्यांच्याशी बोलणं झालं, ते म्हणे की असं फिक्स नाही म्हणते बावीस तारखेला, पण तरी जसं अपडेट काही आली मी नक्कीच तुम्हाला यूट्यूबवरती कळवणार आहे. कारण महाराज जे आहे मित्रांनो सध्या बिनजोडसाठी आहे मुंबईमध्ये मथुरसोबत. आणि मथुरची जर गोष्ट केली तर मथुर या मैदानासाठी नाही येणार आहे मित्रांनो. मथुरनंतर तुम्हाला वादळ पण या मैदानात दिसू शकते, वादळचा पण फिक्स नाही मित्रांनो असं. आणि त्यानंतरचा जो नंदी आहे तो म्हणजेच आपला छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखनसुद्धा या मैदानासाठी तुम्हाला सज्ज दिसू शकते. त्याच्यानंतर घरणिकेचा राजा ठीक झाला आहे मित्रांनो आणि नुकताच एक म्हणजे मैदान त्यानं गाजवलं आहे काल का परवा, तर हा पण तुला तुम्हाला तिथं दिसणार आहे. त्याच्यानंतर बलमा, बलमा पण तुम्हाला मैदानात दिसू शकते मित्रांनो. तर मित्रांनो बकासूर पण त्या मैदानासाठी येणार आहे. तर मित्रांनो बकासूरचा पैरा सांगून देतो तुम्हाला. बकासूरचा पैरा हा संभाजीनगरचा चिमण्या असू शकते मित्रांनो या मै या मैदानासाठी. हंड्रेड पर्सेंट फिक्स नाही पण हा पैरे सत्तर टक्के असू शकते मित्रांनो. जसं मला काही अपडेट भेटली नवीन तसं मी तुम्हाला नक्कीच प्रोव्हाइड करेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.